नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते ऋषिकेश जानकीला म्हणत असतो, कदाचित भावनेच्या भरात ऐश्वर्याने हा निर्णय घेतला, त्यामुळे सारंगबरोबर राहायचं, आता हे सगळं निभवायचं तिला जमत नसेल, त्यामुळे होत असेल तिची अशी परिस्थिती. आपण तिला वेळ द्यायला हवा की नाही? तेव्हा लगेच जानकी बोलते, प्रश्नच नाही, आपण सगळे तिला समजून घेऊ, वेळ देऊ, पण प्रश्न हा आहे की तिला या घरात रुळायचं की नाही. मुद्दा समजतोय का तुम्हाला? मला ना कुठेतरी असं वाटतंय तिने जसं ते घराचं माप ठोकरलं ना तसं ती हे घरच ठोकरणार आहे का कुणास ठाऊक. मनात सारखी सारखी भीती वाटते. आणि हो, असं काहीतरी आहे जे आपल्यासमोर येत नाही आहे, जे आपल्याला दिसत नाही आहे, त्यामुळे आपल्याला काही समजतच नाही आहे. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, हो जानकी, तू अगदी बरोबर बोलते, मलाही हे दिसत नाही, जाणवतंय. आणि हो, जे काही असेल ते आपण निभावून घेऊ, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको, आपण दोघे मिळून आहोत ना, त्यामुळे तू काळजी का करते? आता लगेच जानकी बोलते, तुम्ही आहात ना माझ्याबरोबर, मग मला दहा हत्तीचं बळ आलंय, मग मला काळजी करण्याचं काहीही टेन्शन नाही. असे म्हणून आता जानकी लगेच ऋषिकेशला मिठी मारते. तर इकडे आता ऐश्वर्या ही तिच्या रूममध्ये आलेली असते. आता रूममध्ये येताच ऐश्वर्या लगेच ती माळ अशी समोर धरते. आता तिला आठवतं की जानकीने जबरदस्तीने ही माळ तिच्या हातात दिलेली असते. तेव्हा ऐश्वर्या बोलते, जिथे तिथे ही मास्तरीण मला शिकवत असते, पण तिच्या हे लक्षात आलं नाही की तिला धडा शिकवण्यासाठी मी या घरात आले. तिनेच त्या सौमित्राला सोडवलं आणि माझ्या प्लॅनचा पचका केला ना. पण आता बघ, आता तुला अशी अद्दल घडवणार आहे ना का तू गुडघ्यावर टेकून माझ्या पायाशी आली पाहिजे. बघ जानकी मी काय करते. असे म्हणून आता लगेच ऐश्वर्या ती माळ तोडू लागते. आता त्या माळेतील सगळे मणी खाली विस्कटू लागतात. त्याच वेळेस रूममध्ये सारंग येतो. आता मात्र असे तुटलेली माळ सगळी विस्कटलेली बघून सारंगला मात्र धक्काच बसतो. तर सारंग जोरात ओरडतो, अहो माळ कशी तुटली, आणि पटकन दरवाजा बंद करतो. तर इकडे आता जानकी किचनमध्ये आता गुलाब काका आणि मंगल काकूंना बोलवते. तेव्हा आता ती त्या दोघांनाही पाटावरती बसवते. तेव्हा मंगल काकू बोलतात, काय करताय जानकी ताई तुम्ही, काय चालू आहे तुमचं? तेव्हा लगेच जानकी बोलते, अहो लग्नाचा आहेर द्यायचा आहे तुम्हाला. तेव्हा गुलाब काका बोलतात, पण ऋषिकेश दादांनी आम्हाला पैसे दिलेत. तेव्हा जानकी बोलते, ते वेगळं होतं, हे माझं वेगळं आहे, चला बरं बसा पटकन, आहेर घ्यायचा आहे की नाही? तेव्हा मंगल काकू बोलतात, अहो पण आम्ही घरचीच माणसं आहोत ना, कशाला देताय? तेव्हा लगेच जानकी बोलते, घरची माणसं आहात ना म्हणून हा खास आहेर आहे तुमच्यासाठी, आणि मी हक्काने कामं सांगते ना तुम्हाला, मग घ्यायला का होतंय तुम्हाला, घ्या बरं बसा पटकन. आता लगेच जानकी दोघांनाही हळदी कुंकू लावते आणि आता आहेर देत असते. आता मात्र तेवढ्यात लगेच सुमित्रा किचनमध्ये येते. आता मात्र सुमित्रा हे सगळं बघून तिला खूपच बरं वाटतं. तेव्हा सुमित्रा बोलते, खरंच माझी जानकी नोकरांबरोबर सुद्धा किती मनापासून मन मिळून राहते. अशीच आता ही नवीन सूनबाई निघू दे आणि देवा माझ्या जानकीसारखंच हे घर अगदी प्रेमाने सांभाळू दे, असे आता सुमित्रा देवाकडे प्रार्थना करत असते. त्याच वेळेस आता जानकी लगेच मंगल काकूंच्या पाया पडायला लागते. तेव्हा मंगल काकू बोलतात, काय करताय जानकीताई तुम्ही? तेव्हा लगेच जानकी बोलते, मोठे आहात ना, मग आशीर्वाद द्या बरं पटकन. चला तर आता लगेच सर्व झाल्यानंतर सुमित्रा जानकीजवळ येते. तेव्हा आता ती जानकीकडेच बघू लागते. तेव्हा जानकी बोलते, काय झालंय आई, असे का बघताय तुम्ही? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, खरंच किती छान स्वभाव आहे जानकी तुझा, किती मन मिळून राहते गो तू, सर्वांना किती समजावून घेते. खरंच तुझ्या या स्वभावामुळे आपलं घर एकत्र बांधलं गेलेलं आहे. पण या नवीन सुनबाईचा स्वभाव कसा आहे माहिती आहे ना, ती एकुलती एक आहे, लाडाखोडात वाढलेली आहे आणि त्यात हट्टी स्वभावाची, त्यामुळे तिला हे सगळं जमेल की नाही याचीच भीती वाटते. पण हो, तू तिला कायम तिच्याबरोबर राहा, तिला एकटीला सोडू नको. तुझ्या प्रेमाने युक्तीने तिला सगळं काही शिकव बरं का तू. तेव्हा जानकी बोलते, हो आई, प्रश्नच नाही, आणि मी का कुठे दूर जाईल, मी तिच्याजवळच असेल आणि तिकडं तिला सगळं काही मी शिकवणार आहे, तुम्ही नका काळजी करू. तेव्हा आता लगेच सुमित्रा बोलते, अगं पण कसं आहे ना, उथळ पाण्याला खळखळाट फार, त्यामुळे जरा भीती वाटते, म्हणून म्हटलं तुला एकदा सांगून ठेवावं. तेव्हा जानकी बोलते, आई तुम्ही टेन्शन घेऊ नका, जा बरं झोपा आता. तर आता जानकी लगेच मनाशीच बोलते, आई मी मस्त तिला प्रेमाने समजावेल, सगळं काही करेल, पण तिला समजून घ्यायचं की नाही हेच कळत नाही आहे. तर इकडे सारंग हा रूममध्ये येताच सगळा घडलेला प्रकार बघताच त्याला मात्र धक्काच बसलेला असतो. तेव्हा सारंग बोलतो, अशी कशी माळ तुटली? आता मात्र सारंग लगेच म्हणतो, आता काय करू मी? नानांनी ही पारंपरिक माळ जपून ठेवण्यासाठी दिली होती, जानकी वहिनीने ती माळ अजून जपून ठेवलेली आणि आपली माळ तुटली, आता काय करायचं आहे, सगळ्यांना किती वाईट वाटेल. तेव्हा ऐश्वर्या बोलते, सॉरी सॉरी, तुम्ही रागवलात का माझ्यावरती? तेव्हा सारंग म्हणतो, रागवलो नाही, पण मला किती वाईट वाटलं असेल माझं मलाही सांगू शकत नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, हो ना, मलाही खरंच खूप वाईट वाटलं, असं म्हणून पाठीमागे तोंड वळवते आणि हसू लागते. आता लगेच ती तुटलेली माळ ऐश्वर्या सारंगच्या हातात देते. तर सारंग लगेच ते सगळे मणी हातात गोळा करू लागतो. आता मात्र सारंग म्हणत असतो, काहीही करून नानांनाही आणि कुणालाही हे कळता कामा नये, नाहीतर त्यांना काय वाटेल, पहिल्याच दिवशी अशी कशी माळ तुटली. तेव्हा आता लगेच जानकी पाण्याचा तांब्या घेऊन बाहेर रूम जवळ येते आणि आता ती सारंगला आवाज देऊ लागते. आता मात्र सारंग खूपच घाबरतो.
जानकी जोरजोरात दरवाजा वाजवते आणि म्हणते, सारंग भाऊजी तुम्ही आत्ताच आतमध्ये गेलात ना, मग दरवाजा उघडा, तुमचा पाण्याचा तांबा किचनमध्येच राहिला होता. आता मात्र लगेच इथे ऐश्वर्या बोलते, आली ही मास्तरीन. तर इथे सारंग पटापट ते सगळे मणी गोळा करत असतो, पण मात्र जानकी काही आवाज द्यायचं बंद होत नाही. ऐश्वर्या काय करतेस, उघड की दरवाजा. तर आता ऐश्वर्या लगेच जाऊन दरवाजा उघडते. आता लगेच जानकी बोलते, अगं एवढा वेळ काय करत होती, आत्ता तर सारंग भाऊजी आले ना, मग किती वेळ लावला दरवाजा उघडायला? हे बघ त्यांना पाणी पिण्याची सवय आहे, त्यांचा तांब्या बाहेर राहिला होता म्हणून आले होते मी. असे म्हणून जानकी रूममध्ये येताच तिच्या पायाला लगेच ते मणी लागतात. आता मात्र जानकी म्हणते, माळ माळ तुटली कशी? आता मात्र ऐश्वर्या लगेच जानकीकडे बघू लागते. तेव्हा सारंग बोलतो, वहिनी ते ना चुकून माझ्याकडूनच माळ चुक तुटली. कसं आहे ना, मला खूप घाई झाली होती, नानांनी पारंपरिक माळ दिली ना आपल्या घराण्याची, म्हणून मी त्यांच्या हातातून ओढली आणि तेवढा दरवाजा वाजला आणि या धक्क्याने ना ती माळ माझ्या हातातून निसटली आणि तुटून गेली ती. तर आता लगेच जानकी म्हणते, हो का, पण लगेच अशी कशी माळ तुटू शकते? तेव्हा सारंग बोलतो, हे बघ जानकी वहिनी, तू कुणालाही सांगू नको, मी पटकन सोनाराकडे घेऊन जाईन आणि ती माळ विणून आणेन, तू काळजी करू नको जानकी वहिनी. तेव्हा जानकी बोलते, भाऊजी. त्याच वेळेस लगेच ऐश्वर्या म्हणते, सारंग तुम्ही एवढं का घाबरताय जानकी वहिनींना? आणि त्या काय मास्तरीन बाईसारखी तुमची शाळा घेताय का? जणू काही तुम्हाला छड्या देणारे किंवा कोंबडा करायला सांगणारे, एवढं का घाबरता तुम्ही त्यांना? आता मात्र जानकी ऐश्वर्याकडेच बघू लागते आणि आता ती सारंगला बोलते, भाऊजी तुम्ही काळजी करू नका, ही माळ मी विणेन. आणि हो, या सगळ्यापेक्षा तुमच्या चेहऱ्यावरती जी स्माईल आहे ना ती जास्त महत्त्वाची, ती आणा बरं. आता सारंग लगेच हसून दाखवतो. तेव्हा जानकी आता ते विखुरलेले सगळे मणी गोळा करते आणि तिच्या रूममध्ये घेऊन जाते. तर आता सुमित्रा आता देवासमोर दिवा लावते आणि देवाला म्हणत असते, आता सगळं लग्न कार्य निर्विघ्नपणे पार पडलेलं आहे, तसंच आता देवा माझा सारंगचा संसारही व्यवस्थित पार पडू रे बाबा, असे आता देवाला ती प्रार्थना करत असते. त्याच वेळेस मोठी आजी तिथे येते आणि म्हणते, हो हो, सारंगचा संसारही व्यवस्थितच होणार आहे, काळजी करू नको, कारण एवढी ठणठणीत मस्त सुनबाई घेऊन आली ना तू. ऐश्वर्या बघितली ना कशी दणकेबाज आहे ते. आता ते जानकी जानकी कौतुक बंद कर आणि आता ऐश्वर्याच्या पाठीमागे लाग, कारण तुझी सख्खी सून आली आता. ही जानकी काय सावत्र सून होती तुझी. आता मात्र लगेच सुमित्राला खूपच राग येतो. तेव्हा सुमित्रा बोलते, काय बोलते साई तू, किती वेळा सांगितलंय हा विषय घरात काढू नको म्हणून. तेव्हा मोठी आजी बोलते, अगं पण स्वतः तू ऐश्वर्याला हे सांगितलं तर बरं पडेल, उगाच दुसऱ्या कुणाकडून कळलं ना तर अवघड व्हायचं. तेव्हा लगेच मोठी आजी असं म्हणताच तेव्हा सुमित्रा बोलते, दुसऱ्या कुणाकडून म्हणजे तुझ्याकडूनच कळेल ना, हो की नाही? असे म्हणून सुमित्रा लगेच मोठ्या आजीचा हात पकडते आणि देवाच्या पायाशी ठेवते आणि म्हणते, घे घे शपथ घे पटकन, तू कुणालाही हे सांगणार नाही की ऋषिकेश माझा सावत्र मुलगा आहे म्हणून. आणि नाना आणि मी आजपर्यंत ही गोष्ट कुणालाही सांगितलीही नाही आणि सांगणारही. आणि जर तू सांगितली तर तुझ्या लेकीचं मरलेलं तोंड बघशील तू, सांगून ठेवते. तेव्हा आता मोठी आजी बोलते, गप ग बाई सुमित्रा, नाही सांगणार मी. तर आता लगेच सुमित्रा रागानेच तिथून निघून जाते. तेव्हा मोठी आजी बोलते, तू काहीही कर, कितीही माझं तोंड गप्प कर, पण जे कळायचं ना ते केव्हा तरी कळणारच आहे. आणि हो, असं नाही तर तसं, कारण मी फक्त ऐश्वर्याच्याच पार्टीकून आहे, असे आता मोठी आजी म्हणत असते. तर इकडे आता ऐश्वर्या आता साडी चेंज करून बाहेर आलेली असते. तर आता सारंगही तिथे सोफ्यावरती बसलेला होतो. तेव्हा लगेच ऐश्वर्या सारंगला बोलते, बसा ना, मला तुमच्याशी जरा बोलायचं आहे. मगाशी ना खरंच ती माळ तुटली ना तेव्हा मला खूप वाईट वाटलं, तुम्हाला पण वाटलं तसंच हा. तेव्हा लगेच सारंग म्हणतो, हो ना, पण काळजी करू नका, होतं कधी कधी. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, पण वहिनींसमोर तुम्ही माझी बाजू घेतली ना, खरंच खूप भारी वाटलं मला. तेव्हा लगेच सारंग म्हणतो, कारण आता माझं कर्तव्य आहे ना, तुमची सगळी जबाबदारी माझ्यावरती आहे, आपण नवरा बायको आहात ना. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, हो खरंच नवरा बायको आहोत. तेव्हा सारंग आता ऐश्वर्याकडे बघू लागतो. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, म्हणजे मला म्हणायचं आहे नवरा बायको आहोत, मग सॉरी thank you असं कशाला म्हणायचं आता, हो की नाही? तेव्हा आता लगेच सारंग बोलतो, हो हो तुम्ही काळजी करूच नका, आता जानकी वहिनी आहे ना माझी, ती बघा कशी नवीन माळ बनवून देते ते. आता मात्र जानकीचं नाव घेता ऐश्वर्याला खूपच राग येतो. तेव्हा आता ऐश्वर्या लगेच बेडवरती झोपायला जाते. तेव्हा ती म्हणत असते, खरंच खूप दमल्यासारखं होतंय ना, मला खूप झोप येते. तेव्हा सारंगही आता तिथे बेडवरती झोपणार, तेच ऐश्वर्या बोलतो, तू इथे झोपणार आहेस? असे आता ती जोरात खेकळते. तेव्हा त्या लगेच सारंग घाबरतो आणि उठून उभी राहतो. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, नाही मला म्हणायचं आहे तुम्ही इथे झोपणार आहात का? कसं आहे ना, मला सवय नाही आहे, प्लीज, त्यामुळे काय करणार आहात, कुठे झोपणार आहात तुम्ही? तेव्हा लगेच सारंग आपली उशी उचलतो आणि म्हणतो, काही नाही काही नाही, मी इथे सोफ्यावरती झोपतो, काळजी करू नका. असे म्हणून आता सारंग लगेच लाईट बंद करतो आणि तिथे सोफ्यावरती झोपतो. तर इकडे आता लगेच जानकी रूममध्ये ती माळ विणत असते. त्याच वेळेस ऋषिकेश येतो. आता ऋषिकेश लग्नाच्या सर्व गप्पा मारत असतो, पण मात्र जानकीचं लक्षच नसतं. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, काय करते जानकी, कुठे आहे तुझं लक्ष? आता लगेच ऋषिकेश बघतो तर जानकी ती माळ विणत असते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, ही माळ तर नानांनी दिली होती ना ऐश्वर्याला, मग ही तुटली कशी? तेव्हा लगेच जानकी म्हणते, सारंग भाऊजीच्या रूममध्ये गेले तेव्हा हा सगळा प्रकार बघितला मी आणि सारंग भाऊजी बोलतात त्यांच्या हातून चुकून तुटली, पण तुम्हाला माहिती आहे ना आपले सारंग भाऊजी कसे आहेत, त्यांना नानांनी एकदा लहानपणीचा हत्ती दिला होता, तर किती दिवस त्यांनी तो जपून ठेवला, अजून तो हत्ती तसून तसाच आहे, ते अशी कशी माळ तोडू शकताय? नाही नाही, मला नाही वाटत सारंग भाऊजींकडून ही माळ तुटली असेल म्हणून. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, म्हणजे मग ही माळ ऐश्वर्याने तर नाही तुटली तोडली ना? तेव्हा आता लगेच ऐश्वर्याचं नाव घेता जानकी बोलते, तोडली की मुद्दाम तोडली की चुकून तुटली हेच कळत नाही आहे आणि आता हे शोधून काढावं लागेल. हो, पण या ऐश्वर्याला माहिती नाही आहे ही जानकी विखुरलेली माळ अगदी व्यवस्थितपणे सांभाळून ठेवते. आता बघा या ऐश्वर्याच्या मनात नेमकं काय आहे ना ते शोधून काढावं लागेल. तेव्हा ऋषिकेश बोलतो, पण का करत असेल ती असं, काय कारण असेल यामागे? तेव्हा लगेच जानकी बोलते, हो ना, हेच समजायला काही मार्ग नाही आहे, का असं वागत असेल ऐश्वर्या? पहिल्यांदा आपल्या घरी आली होती आणि तिने ही रांगोळी विस्कटली होती आपल्या दारासमोरची. त्याच वेळेस मी म्हटलं होतं अशी कुठली बाई असेल जी रांगोळी विस्कटेल. तेव्हापासून माझ्या मनात शंका होती आणि आज ती खरी निघाली. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपण बघणार आहोत की ते ऐश्वर्याने पहिल्या दिवशी आता स्वयंपाक बनवलेला असतो, म्हणजे तिने बाहेरूनच मागवलेला असतो. आता मात्र ते शेंगदाण्याच्या तेलाचं अन्न खाताच इथे सुमित्राला मात्र खूपच त्रास व्हायला लागतो. तेव्हा लगेच ऐश्वर्या सारंगला विचारते, काय होतंय त्यांना? तेव्हा सारंग म्हणतो, इथे ना आईला शेंगदाण्याच्या तेलाची ॲलर्जी, तुम्ही त्यात टाकलं होतं का? आता मात्र लगेच ऐश्वर्या घाबरते. त्याच वेळेस तिथे किचनमध्ये आता जानकीला लगेच बाहेरून पार्सल मागवल्याचं बिल सापडतं. आता मात्र ऐश्वर्याचा सगळा प्लॅन जानकी समोर आलेला असतो. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहायला.